नावाचं नाव आपण ऐकलं असेल, माननीय अभय बंगजी आणि राणी बंग. तर यांनी निर्माण केलेलं हे शोधग्राम, ज्या शोधग्रामचा इतिहास आम्ही जाणून घेतला तो इतिहास असा होता की हे आदिवासी क्षेत्र असल्यामुळं या ठिकाणी हॉस्पिटॅलिटीची व्यवस्था कुठल्याही प्रकारची नव्हती आणि त्यामुळे काय झालं आहे की दोन्हीही यांनी या ठिकाणी येऊन शोध घेतला. शोध कशाचा होता तर शोध होता तो आरोग्याचा. आणि आरोग्याचा शोध घेत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी आरोग्याची जी पूर्ण व्यवस्था आहे पूर्ण ढासळलेली आहे. इथल्या जो जन्ममृत्यूचा दर होता तो फार मोठ्या प्रमाणात दरी निर्माण झाली होती, कारण ज्याप्रमाणे जन्माचं प्रमाण होतं त्याहीपेक्षा मृत्यूचं प्रमाण वाढलेलं होतं. आणि म्हणून या दोन्ही दाम्पत्यांनी या ठिकाणी एक शोधग्राम म्हणून इथल्या लोकांवर सर्च केली आणि म्हणून त्या संस्थेचं नाव कदाचित सर्च असावं, शोधग्राम असावं. या ठिकाणी आल्यानंतर सर्व संपूर्ण आरोग्याची सेवा या ठिकाणी मिळत आहे, परंतु आरोग्याची सेवा अगदी तोडग्या पैशा या ठिकाणी सर्वांना उपलब्ध होत आहे. आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तर आमच्या हे सुद्धा गोष्ट लक्षात आली का या ठिकाणी प्रत्येकाने आपली संस्कृती जपत असताना, आदिवासी संस्कृती जपत असताना त्याच दृष्टिकोनातून या हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. आपल्याला कदाचित हा रंग दिसत असेल, या रंगाकडे जर थोडंसं आपण लक्ष दिलं तर या रंगातून लक्षात येईल आपल्या की ह्या आपल्याला शेणामातीचा रंग दिसतोय. आणि म्हणून यांनी आदिवासी लोकांचं जीवन जवळून पाहिलं आणि लक्षात घेतलंय की यांचं प्रत्येक घर हे शेणामातीने लिपलेलं होतं आणि सिमेंटाच्या घरापासून यांना काय भीती वाटायची आणि म्हणून या कन्स्ट्रक्शनपासून त्या लोकांना दूर ठेवलं गेलं पाहिजे, हे लोक आपल्या जवळ आले पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक गावागावात जाऊन या दोन्ही दाम्पत्यांनी कॅम्प लावले. आरोग्याच्या कॅम्पच्या निर्मितीमुळे कदाचित या शोधग्रामची निर्मिती झाली असावी. या ठिकाणी उत्तम अशी आरोग्याची सेवा आपल्याला मिळते आहे. आज आमचं भाग्य आहे सर्व टीमचं की चिखलदऱ्याहून आम्ही गडचिरोलीचा प्रवास केला आणि गडचिरोली या ठिकाणी येत असताना आम्हाला सर्चला व्हिजिट देण्याची संधी मिळाली. या ठिकाणी आम्ही संपूर्ण चिखलदरा नंदनवन शहर उपजीविका केंद्र तसेच स्फूर्ती क्लस्टर चिखलदरा यांच्या माध्यमातून ही सर्चला झालेली व्हिजिट होती. अत्यंत चांगल्या पद्धतीची माहिती येथील कर्मचाऱ्यांनी आम्हाला दिली. इथल्या प्रत्येक विभागाची आम्ही पाहणी केली आणि दोन्ही दाम्पत्यांना मिळालेले जे पुरस्कार पाहिले ते थक्क करणारे होते. आणि खरोखर आयुष्यात जर काही पुंजी निर्माण करायची असेल तर अशा प्रकारची पुंजी आपल्याकडे असली पाहिजे. आपण गेल्यानंतरही आपल्या मागच्या लोकांना ते कळलं पाहिजे की समोरच्याने आपल्यासाठी काय ठेवून गेलंय. तर हा ठेवा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला तो पुरस्काराच्या स्वरूपात. धन्यवाद. आपण जर या ठिकाणी आले असाल तर नक्कीच एकदा गडचिरोलीला आल्यानंतर सर्चला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्ही सुद्धा तृप्त व्हाल.